नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आज मी तुम्हाला शं.ना. नवरे यांच्या निवडक या कथासंग्रहातली रविवार ही कथा वाचून दाखवणार आहे. आता आपण सुरुवात करू. रविवार उठतो तो आळसातच. पहाटेपासून तो अंथरुणात लोळत राहतो आणि सकाळी 8लाही आळोखे पिळोखे देत बसूनच राहतो. आठवड्याची राहिलेली सगळी कामं लवकर उठून उरकायची असा आदल्या रात्री केलेला विचार नेहमीसारखाच आपोआप बारगळला म्हणून त्याला हसू येत असतं. घरात पहिला चहा घेऊन दुसऱ्या चहाची तयारी चाललेली असते. चहाच्या वासानं त्याला हुरूप येतो. मुलं अजून अंथरुणातच आहेत. चहा घेण्यापेक्षा या पोरांसारखं निजून राहावं, बिनकाळजीचं पांघरून डोक्यावर ओढावं असं त्याला वाटत असतं. इतक्यात आतून हाक ऐकू येते, चहाला येणार ना? आत कब्बशा मांडल्याचे आवाज ऐकू येतात. नाईलाजानं तो उठतो, तोंड धुतो आणि स्वयंपाकघरात येतो. ती रोजच्यासारखीच लवकर उठली आहे, पण आज घाई नसल्यामुळे ती त्रासलेली नाही हे त्याच्या लक्षात येतं. चहाचा एक कप झाल्यावर ती विचारते, आणखी हवाय की मागाहून घेणार? खरं म्हणजे आता थोडा हवा आहे आणि मागाहून थोडा हवा आहे. वाक्य पुरं होण्याआधीच तिनं कपात चहा ओतला आहे. चहाचे घोट घेताना ती पटकन बाहेरच्या खोलीत जाते आणि तिथं पडलेलं वर्तमानपत्र आणून त्याच्या हातात देते. वर्तमानपत्र वाचताना चहाला निराळीच चव येते. आता इथं असेच वाचत बसाल आणि मग बाकीची कामं तशीच राहतील. मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे ना? नाटक सिनेमांची परीक्षणं वाचताना तो गुंगला आहे. रोज सारवल्यासारखी वर्तमानपत्रावरून नजर फिरवताना त्याला वाटे, एकदा सावकाश बसून हे सगळं वाचलं पाहिजे. आता असेच बसणार आहात काय? ती पुन्हा विचारते. आणि कार्यक्रम काय आखला आहे आजचा? नाहीतर दुपारी झोपा काढाल आणि म्हणाल सगळा दिवस फुकट गेला म्हणून. पाठीमागे हात घेऊन आळस देणाऱ्या आणि आपलं रसरशीत तारुण्य दाखवणाऱ्या नटीच्या फोटोकडे पाहत तो म्हणतो, मस्त दिसते हा. तुम्ही उठताय का आता पाटावरून? त्याची बाही धरून ती विचारते. तो तिचे हात धरतो नि म्हणतो, हा फोटो पाहिलास? पाहिला, ती तुटकपणे उत्तर देते. आणि स्वतःला आरशात पाहिलंस? अशी सकाळीच कशी छान दिसतेस ग आज. आज सावकाशीनं बघताय म्हणून. चला सोडा हात. तो तिला जवळ ओढतो आणि म्हणतो, आज खूप वेळ आहे. मांजरासारखं तुझ्याभोवती घोटाळत सकाळ काढायची आणि मग हात तिथंच राहू देत हं, फार लाडात येऊ नका. ती त्याच्या अंगावर रेलून इतकी खळखळून हसते. काल म्हणाला होता की उद्या लवकर उठायचं आणि भराभरा सगळी कामं आटपायची. त्याच्या केसांवर हात फिरवत ती बोलते, आणि आज नेहमीसारखे उशिरा उठलात. आज खूप वेळ आहे या कल्पनेत तो चूर आहे. रोज एव्हाना त्याची आंघोळ होऊन जेवायचीही वेळ झालेली असते. जेवण झालं की गाडी पकडण्याची धावपळ. आज खूप वेळ आहे. गाडीला पाय देखील लावायचा नाही त्याला आज.
जेवायला काय करायचं? काय वाटेल ते कर. 12 वाजता बसू जेवायला. जेवण झालं की पत्र लिहायची राहिली आहे ती लिहू. कपड्यांचं कपाट लावून ठेवू. आधी हिशेब बघून ठेवू हो. इतके पैसे मिळवता आणि तरीसुद्धा महिन्याच्या शेवटी धावपळ कशी होते? तुमचं असं आहे, हातात पैसा आला की तो खर्चायची घाई होते तुम्हाला. आज काही नाही, सगळं बजेट आखून ठेवू. दुपारी मुळीच झोपू देणार नाही मी तुम्हाला. हो, हे सुद्धा करायला पाहिजे, तो मनाशी म्हणतो. पत्र, कपडे, हिशेब, मुलांचा अभ्यास, होईल सगळं. आत्ता तर 9 वाजताहेत. आंघोळ करून तो स्वच्छ कपडे घालतो. आता फक्त 9:30 झाले आहेत. रोज एव्हाना गाडीत धक्के खात उभे असतो आपण. त्याला त्या गर्दीची आठवण होते आणि अंगावरचे स्वच्छ धुतलेले कपडे सुकवू लागतात. तरी एक राहीलच नेहमीप्रमाणे. आज अंगाला चांगलं तेल लावून आंघोळ करायची असं ठरवलं होतं. जाऊ दे, आता पुढल्या रविवारी. हातात पिशवी घेऊन ती आतून येते. विचारते, गावात जाताय ना, मग छानपैकी भाजी आणाल का? पिशवीची घडी खिशात ठेवून तो बाहेर पडतो. बाहेर आता लख्ख ऊन पडलंय. दाराजवळची कृष्णकमळीची वेल खूप उंच गेल्याचं त्याच्या ध्यानात येतं. वरच्या बाजूला 10-15 फुलं लागली आहेत. गेल्या आठवड्यात त्याच्या कधी ध्यानीच आलं नव्हतं या वेलीकडे पाहायचं. 9:30 वाजता आपलं गाव कसं असतं, इथलं एकंदर वातावरण कसं असतं हे तो पाहून घेतोय. गाडीत उभं राहून आपण कामावर जायच्या विचारात असतो तेव्हा घराभोवतालच्या बागेत रेंगाळणारं ऊन सावकाशीनं पायरीपर्यंत चढलेलं असेल. त्या उन्हाचे घोट घेत ही कृष्णकमळीची वेल समोरच्या आंब्याकडे पाहत हसत असेल. घरातून बायको बाहेर येऊन शांतपणे दारात उभी राहत असेल. मनाशी म्हणत असेल, किती धावत पळत गेले हे आज. धड जेवण नाही की बोलणं नाही. कुठपर्यंत गेली असेल यांची गाडी? रस्त्यानं चालतानाही तो अशीच चित्र रंगवत राहतो. बाजारात आज खूप गर्दी आहे. बाजारात दणदणून गेला आहे. त्याला खरं स्वरूप प्राप्त झालं आहे. रस्ते माणसांनी फुलून गेले आहेत. दुकानाबाहेर गर्दी आहे. फेरीवाल्याभोवती गर्दी आहे. मधल्या हॉटेलमध्ये गर्दी आहे. उंच गेलेले पुरुषी आवाज बाजाराची, रस्त्याची, दुकानांची शान वाढवत आहेत. साऱ्या वास्तूला आज पुरुषाचा स्पर्श झाल्यानं ती सुखावली आहे, लाडावली आहे. इतर दिवशी इथं स्त्री राज्य असतं. सगळे पुरुष गाडीत बसून कामावर गेले की रिकाम्या वेळी रेंगाळत चालणारी बायकांची खरेदी, त्यांचे किरटे आवाज, फरफटत्या चपला यात बाजाराला मुळीच मौज वाटत नाही. आज पानपट्टीच्या दुकानाला, सिगरेटच्या दुकानाला खूप गिराईक आहे. तिथे एकमेकांच्या भेटी होतात. आज आराम ना? अगदी संपूर्ण स्टेशनच्या जवळ सुद्धा फिरकायचं नाही आज.
आमचे आज दिवसभर पत्ते, उद्यापासून मग आहेच. मध्येच एखादा दोस्त भेटतो. खूप दिवसांची दोघांची भेट झालेली नाही. एकमेकांना घरी बोलवण्याचे आग्रह होतात. एखादा रविवार मुकरर करण्यात येतो. दोघे दोन दिशांनी जातात आणि मागाहून त्यांच्या डोक्यात येतं, आजही अमुक ठिकाणी खरं तर जायचं कबूल केलंय आपण. पुरुषांनी गजबजून टाकलेला बाजार सारखा हसतो आहे. पुरुषांच्या वजनाने, त्यांच्या मजबूत पादत्राणांनी दुखावला गेलेला मध्यवर्ती रस्ता सुखावला आहे. घरातल्या स्त्रियांना आज होणारा आनंद त्यांनाही झाला आहे. तो घरी येतो तोवर 10:30 होऊन गेलेले असतात. मुलांची आंघोळ झाली आहे, तिचीही आंघोळ झाली आहे, गाद्या आवरून ठेवलेल्या आहेत, केर काढलेला आहे. इथं कुणी झोपलं होतं, मळलेल्या चादरी पांघरुणं अस्ताव्यस्त पडली होती, कशाचाही मागमूस नाही. सारं शुचिर्भूत दिसतंय. त्याला वाटतं आपण उगाचच बाहेर गेलो. घराचं हे स्वरूप पालटत असताना आपण इथे पाहिजे होतो. हे रोजच्यासारखंच झालं. हिला गाद्या गुंडाळताना, पांघरुणांच्या घड्या घालताना, मुलांना आंघोळी घालताना आपण कधीच कसं सावकाशीनं पाहिलं नाही इतक्या वर्षात. आणि एखाद्या वेळी तरी तिला वेढून घेतलेल्या कपड्यात बाथरूममधून बाहेर येताना कसं पाहिलं नाही? पाहायला हवंय ते. साऱ्या अंगाला साबणाचा सुगंध, तारुण्य झाकायला अपुरं पडणारं वस्त्र, लज्जेची लाली आणि कुंकवाखेरीजचं कपाळ. पुढच्या रविवारी आता बाहेरच जायचं नाही. स्वतः गाद्या गुंडाळायच्या, घड्या घालायच्या, मुलांच्या आंघोळी उरकायच्या आणि चालेल ती रागावली तरी. ह्या संथ रविवारी मनात किती वात्रट विचार येतात. इतक्यात कुणीतरी सहज वर्तमानपत्र बघायला म्हणून नाही तर गप्पा मारायला येतं. वास्तविक याच वेळी त्याच्या मनात सबंध दिवसाचे कार्यक्रम आणि राहिलेल्या कामांची यादी करायचं आलेलं असतं. आलेल्याला नाही म्हणणं शक्य नसतं आणि नाहीतरी का म्हणायचं? इतर दिवशी कुठं कुणाला वेळ असतो? शिवाय कामं काय केव्हाच होऊन जातील. सबंध दुपार आहे, संध्याकाळ आहे, रात्री 10-11 पर्यंत वेळ आहे. विशेष बातमी? आलेला कुणीतरी विचारतो. काही नाही, आज संडे. कुठे जाणार बिणार का दुपारी? घरीच राहणार आहे. रविवार म्हणजे आराम. अहो, इतर दिवशी वेळ कुठे असतो आपल्याला? आपली घरची कामं इतकी असतात राहिलेली. कुठं टेबल लावायचं असतं, कपडे पाहायचे असतात, पत्र लिहायची असतात. आमच्या बंधुराजांचं नवं पुस्तक प्रसिद्ध झालंय, महिना झाला घरी येऊन अजून वाचायचं पडलंय. आणि मग अशाच काहीतरी गोष्टी निघतात, रोजची आणि आजची तुलना करणाऱ्या. 11:30 झाले की आत पाट पाणी घेतल्याचे आवाज ऐकू येतात. बरं निघतो. अच्छा. तो तिला मदत करायला लागतो. पाट मांडणं, ताटं पुसून ठेवणं, पिण्यासाठी पाणी ठेवणं. राहू दे, मी करीन, त्यापेक्षा इथंच बसा नुसते गप्पा मारत. त्याला गप्पा आवडत नाहीत. विषय शोधत बावळा चेहरा करून बसण्यापेक्षा तिला मदत करणंच त्याला आवडतं.
लिंबू कापू का? हां. लिंब कापून होतात. अहो विळी ठेवा ना बाजूला, मुलांचा पाय पडला म्हणजे. तो विळी ठेवून देतो. लिंबाच्या फोडी ताटात मांडू लागतो. तिला विचारतो, ए ही फोड जेवणाराच्या उजव्या हाताला की डाव्या? डाव्या. मीठ वाढून ठेवू? हं. आणि हे कुठं? तिथंच फोडीच्या जरा वर. चटणी वाढता? हं. कुठं आहे? सटात आहे, त्याच बाजूला वाढा, लिंबाच्या फोडीखाली. ए उजव्या बाजूला वाढायला दे ना काही. तुम्हाला भाजी नाही वाढता यायची, सगळी सांडून ठेवाल. ही कामं करताना त्याला खूप मजा वाटते. मग तो तसाच पाटावर बसून राहतो. 2-3 मिनिटं गेल्यावरती विचारते, गप्प का? कुठं काय, तुझं काम चाललंय ते बघतोय. ए तुला चमच्याशिवाय नुसतं हातानंच कसं मीठ तिखट टाकता येतं ग भाजीत? ती हसते खूप कौतुकानं. आपण बरोबरच बसूया आज, मी सुद्धा घेते माझं पान, हातानं वाढून घेणं जमेल ना? बरोबर जेवण्यात कितीतरी मौज येते. रोजची घाई नाही, गडबड नाही. आज कसं भरलेलं वाटतं घर. नाहीतर सकाळी तुम्ही 9ला जाता, मुलं 11ला शाळेत जातात, घरात मी एकटीच असते. तुला कंटाळा नाही येत? येतो तर. मग काय करतेस तू? मग मी कढई पातेली तांब्या घेऊन जेवायला बसते. कढई पातेली? हो, माझं जेवण तेवढं उरलेलं असतं. मग एकटीसाठी हा ताट वाटी भांड्यांचा सरंजाम नको वाटतो. जेवण होतं तोवर 12 वाजून जातात. त्याला तिची दया येते. बाहेर कामावर गेल्यावर तो विसरलेलाच असतो सगळं. आपलं घर, आपली बायको, आपली मुलं. दुपारी 12 वाजता आपण चहा घेत असतो. एकदा तरी आठवण व्हायला हवी होती, घरात एकटीच कंटाळली असेल म्हणून. तो मग आणखी विचारात राहतो. आणि त्यानंतर मग काहीतरी काम काढते. तांदूळ निवडणं, कपडे शिवणं. दुपारी 2 झाले की मुलं येतात मधल्या सुट्टीत. म्हणजे? हो, आपण गेलो तरी इतका काळ चाललेलाच असतो नाही का? कामावर दुपार होते तशीच इथंही होते, तिथं संध्याकाळ होते तशी इथंही होते. आपण परत आलो की तिचा आणि आपला काळ पुन्हा एकत्र जायला लागतो. ती बोलतच असते. दुपारी घरात चिमण्यांची सारखी चिवचिव चालू असते. मग मला फार एकटं वाटतं. तुमची भारी आठवण येते. रविवार केव्हा येतो असं वाटायला लागतं. रविवारी घराला निराळच रूप येतं नाही? एव्हापर्यंत मुलं पाटावर बसतात. सगळं वाढून घेऊन ती मुलांचा भात कालवून देते आणि त्यांना म्हणते, हां म्हणा आता, वदनी कवळ घेता. सोनेरी आवाजात वदनी कवळ सुरू होतं. रोज म्हणतात का ग ही? विसरतात, मला रोज आठवण करून द्यावी लागते. बोलता बोलता सावकाशीनं जेवणं आटपतात. त्याच्या डोळ्यांवर सुस्ती येणार असं पाहून ती म्हणते, आज झोपू नका हा नेहमीसारखे, जेवण झालं की लगेच कपाट आवरायला घेऊ.
मी उष्टी काढू का आज? तो विचारतो. त्याच्या डोळ्यांवर इतकी सुस्ती आहे, पण बायको आपल्याला उष्टी काढू देणार नाही हे ठाऊक आहे, म्हणूनच त्यानं हा प्रश्न विचारला आहे. ह्यांना नुसत्या शब्दानं कसं समाधान लाभतं कोण जाणे. काही नाही, मी काढीन उष्टी. एक रविवार मिळतो तर थोडी विश्रांती घ्यावी. तू उष्टी काढीपर्यंत जरा पडू का? इतकी पेंग आली. तुम्ही जरा पडू का म्हणता आणि इतके झोपता की काही देखील कामं होत नाहीत. आज नाही तसं होणार, फक्त 5च मिनिटं. तुला किती वेळ लागेल सगळं आटपायला? बरोबर अर्धा तास लागेल. मग आपण कपाट आवरू, हिशेब लिहू. आत्ता पाऊण वाजतोय. मनगटावरल्या घड्याळात पाहत तो म्हणतो, मी जरा पडतो, तू 1:15 वाजता हाक मार मला. उठाल ना, मी तीन तीनदा उठवणार नाही. गादीवर अंग टाकल्यावर त्याला बरं वाटतं. संथपणाने प्रेमळ संगतीत खाल्लेलं अन्न साऱ्या शरीरभर गुंगी आणतं आणि 5 मिनिटातच तो पूर्णपणे झोपी जातो. काम आटपून ती बाहेरच्या खोलीत येते. त्याला निजलेला पाहते. त्याच्या गोऱ्या मनगटावरलं घड्याळ 1:15 वाजल्याचं सांगत असतं. आत्ता त्याला उठवलं तर सगळी कामं उरकली जातील हे तिला ठाऊक आहे, पण तिला तो इतका दमलेला वाटतो की त्याला उठवणंही तिच्या जीवावर येतं. आठवड्यातून एकदाच त्याला इतकं संथपणानं जेवायला मिळतं आणि झोपायला मिळतं. कामं काय होतील कधीतरी, इतर दिवशी रात्री जरा जागून सुद्धा होतील. आज तो घरात आहे याचाच तिला आनंद आहे. आज घराला घरपण आलंय. घरात दणदणीत आवाज आहे, रग आहे, सुरक्षितपणा आहे. तो जवळपास आहे या कल्पनेनं सुद्धा केवढा धीर येतोय. त्याच्या दबदब्यात कुठेही कोपऱ्यात निवांतपणे बसायला तिला आवडतं. गादीवर पसरलेला त्याचा देह, खुर्चीच्या हातावर ठेवलेलं केसाळ मनगट, बाहेरच्या दाराजवळचे त्याचे बूटही तिला संरक्षण सुचवत असतात. रोजची ही वेळ किती दुबळी असते. संध्याकाळी रात्री तो येणार आहे या आशेवर ती वेळ तगून असते इतकंच. 1:30 वाजून गेला आहे. उठताना किती वाजले? 1:30. तू मुद्दामच सांगतेस, 1 वाजला असेल. हं, पहा किती वाजले. त्याचं मनगट धरून ती म्हणते, 1:30 वाजून गेला आहे, उठा आता. किती कामं राहिली आहेत, कपाट आवरायचं आहे, हिशेब बघायचे आहेत, पत्र लिहायची आहेत. कपाट आवरायला साधारण 1 तास, हिशेबाला अर्धा तास आणि पत्रांना एखादा तास. कशाला आत्ताच उठायचं, तो मनाशी म्हणतो. उठताना जरा थांब, आणखी 5च मिनिटं. तूही पड जरा, दमली असशील. आणि मुलांना म्हणावं, दंगा करण्यापेक्षा इथं माझ्यासमोर अभ्यास करीत बसा.
झोपू नका हो. जराशीच झोप घेतो, मला 2ला उठवशील? तिच्या होकाराची वाट पाहण्याआधीच त्याला झोपेनं घेरलं आहे. लगेच एका मिनिटात 2 वाजतात. उठताना थांब. 2:30 वाजतात. उठा हो. 5च मिनिटं. लटक्या रागानं ती म्हणते, आता हाकच नाही मारणार. किती दमतात बिचारे, तिच्या मनात आलं. तो डोळे उघडतो तेव्हा 5 वाजून गेलेले असतात. बायको घरात चहा करत असते. 5 वाजले, झालं, संपला दिवस. आता कुठलं काम होणार? संध्याकाळी तर काहीच कामं सुचत नाहीत. तो ताडकन उठून स्वयंपाकघरात जातो. मला उठवलं का नाहीस? झाले, आता 5 वाजले. किती हाका मारायच्या? जरा थांब, 5 मिनिटं थांब, असंच तुमचं चालतं सदा. सगळी कामं राहिली. राहू देत, आता फिरायला येणार आहात ना, मुलांना तयार करून ठेवते. 5 वाजून गेले, इतक्या लवकर? मग आता काय राहिलं रविवारचं? झालं, सोमवार आला. उद्या सकाळी लवकर उठा, गाडी पकडा आणि पळा कामावर. हे रहाट गाडगं सुरू. सोमवारच्या आठवणीत संध्याकाळ मलूल होते. रविवारचं फूल मान खाली टाकतं. 6 वाजता तेव्हा सगळी मंडळी फिरायला निघतात. मधल्या रस्त्यानं जायचं, गणपतीच्या देवळाजवळ वळायचं, नाहीतर इंग्रजी शाळेपर्यंत चक्कर टाकायची. सगळी याच रस्त्याने फिरतात. बायको मुलांना घेऊन तो रस्त्यानं निघतो. आता त्याला कशातच हौस वाटत नाही. सकाळी बाजारात जाताना जो उत्साह होता तो मावळला आहे. सकाळचं लख्ख ऊन आता नाहीसं झालं आहे. जणू शिळा उत्साह आणण्यासाठी जिकडे तिकडे दिवे लागले आहेत. सकाळी भेटलेले बहुतेक चेहरे असेच मरगळलेले आहेत. सोमवारच्या आठवणीनं सगळे गलबलून गेले आहेत. तो यंत्रासारखा चालला आहे. बायकोही अबोलपणे त्याच्याबरोबर चालली आहे. साऱ्या आठवड्यात ठरवलेल्या साठवलेल्या गोष्टी आपोआप संपल्या आहेत. परगावी जाणाऱ्या आप्तांशी बोलायला सुचत नाही तसं झालं आहे. रस्त्यानं फिरणारी सारी यंत्र तशीच आहेत. बाजार मलूल आहे, रस्ता मलूल आहे, गावच मलूल आहे. आता पुढल्या रविवारपर्यंत त्यांना तसंच राहावं लागणार आहे. घरी येई तो दिवे लागणी होते. येताना त्यानं पाव आणला आहे. बायकोनं स्वयंपाकघरात फार वेळ बसू नये म्हणून त्याचा हा वेडा प्रयत्न आहे. पण रविवार आपल्याच वेगानं सोमवारकडे पळतो आहे. तो काहीतरी विषय काढून तिच्याशी बोलायला पाहतो, पण तिलाही आता कशातच रस वाटत नाही. उद्या सोमवार, मग मंगळवार. पुरुषाच्या स्पर्शासाठी साऱ्या वास्तूलाच पुढच्या रविवारची वाट पाहिली पाहिजे. तिला, बाजाराला आणि या रस्त्याला सुद्धा.
आज मी वाचलेली शं.ना. नवरे यांची रविवार ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.
प्रत्येक व्हिडिओच्या खाली कादंबरी कधी वाचताय, कादंबरी लवकर वाचायला घ्या अशा मला कमेंट्स आल्या. पण मी आधीच सांगितल्यानुसार मी अनंत चतुर्दशीनंतर कादंबरी वाचायला घेणार आहे. याचं कारण असं की सध्या सगळीकडे गणपती उत्सव जोरात साजरा होत असल्यामुळे सगळीकडे डीजेचे आवाज वगैरे मोठमोठे येतात, त्यामुळे कादंबरी वाचायला घेणं मला शक्य होत नाही. त्याबद्दल क्षमस्व आणि कृपया तोपर्यंत मी कथा वाचन करणार आहे आणि माझी ही विनंती तुम्ही मान्य कराल अशी मला अपेक्षा आहे. धन्यवाद.